तीन दिन के लिए आए.
काय बोलताय, कसं आहे? अजून एक नवीन दिवस आणि अजून एक नवीन भटकंती. तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये बघितलं असेल की आम्ही ओमानच्या एअरपोर्टमधनं इमिग्रेशन करून बाहेर निघलो. तर आत्तासुद्धा आम्ही ओमानच्याच एअरपोर्टच्या बाहेर आहेत. जसं आता टॅक्सी केलेली हॉटेलला जायला, जवळजवळ आमच्याकडनं आठ रियाल घेतलेत, म्हणजे सोळाशे रुपये दहा किलोमीटरसाठी एकदम.
ए पाठी बसायला लागेल. अरे तुला वाटत
तर टॅक्सी बुक केली मी आता आणि जवळजवळ आठ रियाल म्हणजे सोळाशे रुपये दहा किलोमीटरसाठी. पण ती टॅक्सी बघा तुम्ही कशी आहे एकदम. आणि आपल्या इंडियामध्ये कसं राईट हँडला असते स्टेअरिंग, तर लेफ्ट हँडला आहे.
Allowed to join in spot.
सोळाशे रुपये घेतलेत, खूप कॉस्टली आहे. रस्त्यातले एकदम बाप आहेत, मक्खन. Good morning. रात्री बघितल्याप्रमाणे तुम्ही आम्ही ओमानच्या एअरपोर्टवरून टॅक्सी पकडून आलो आमच्या हॉटेलवरती. खूप कंटाळा आला होता, कारण इमिग्रेशनला जवळजवळ आम्हाला दोन तास लागले. एकदम फुल टाईमपास चालू होता आणि त्यामध्ये खूप सारे असे वर्कर जे इथे कामाला येतात ते सुद्धा आले होते. आणि त्यांच्याकडे प्रॉबेबली यांना एक असं I D card भेटतो, जे की त्यांनी टॅप केलं त्यांना ऑटोमॅटिक सोडतात. पण काल काही माहीत नाही की यांची काय ते मशीन खराब होते, त्यामुळे त्यांनासुद्धा नॉर्मलच क्यूमध्ये यावं लागलं आणि इमिग्रेशन करावं लागलं. त्यामुळे खूप वेळ लागला, दीड ते दोन दोन तीन तास झाले. त्यानंतर आम्ही हॉटेल हॉटेलला येण्यासाठी टॅक्सी बुक केली आठ रियाला, म्हणजे जवळजवळ सोळाशे रुपयाला, आणि हॉटेलवरती आलो. तर हा आम्ही हॉटेल बुक केलेला अगोडावरनं. सुंदर असं हॉटेल आहे. हे वॉशरूम, बेसिकचं चांगलं वॉशरूम आहे मस्तपैकी. तुम्हाला ते दोन कॉम्प्लिमेंटरी पाण्याच्या बॉटल्स, गरम करायला पाणी आहे, चहा कॉफी तुम्ही करू शकता. फ्रीजसुद्धा आहे, कपाट आहे, दोन बेड आहेत, टी व्ही, ए सी आहे. आणि हा बाहेरचा व्ह्यू बघा. तर आम्ही हा अगोडावरनं बुक केला होता. हे हॉटेलचं नाव आहे.
तर आम्हाला जवळजवळ पंधराशे रुपये पर डे पडलेला आहे, पंधराशे सोळाशे रुपये पर डे पडला आहे डिस्काउंट पकडून. तर चांगली भेटली अगोड्यावरनं. तर आत्ता जरा फ्रेश होतो आणि मग इथले काय स्पॉट आहेत, एक मॉस्क आहे मोठीशी, प्लस एक सिख होल म्हणून आहे, असं चार पाच पॉईंट आहेत ते कवर करणार आहे. आणि ते बजेटमध्ये कसे कवर करता येईल याची पूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. आम्ही जवळजवळ काल ए टी एमनी विड्रॉ केले एक पन्नास ओमानी रियाल. आम्हाला जवळ साडेबारा हजार रुपये लागले इंडियन रुपीजमध्ये आणि तीनशे रुपये फीज, जो की आम्ही निओ ग्लोबलनी स्वाईप केला होता ए टी एमला त्यांच्या. तर तुम्ही जर येणार असाल आणि आलात तर फॉरेक्स कार्ड नक्की तुमचं कॅरी करा. क कन्वर्ट कन कन्वर्ट करून तुम्ही तुमची जर करन्सी आणली तुम्हाला ते खूप कॉस्टली पडेल. फॉरेक्स कार्डने तुमच्या ए टी एममधनं स्वाईप करू शकता तुम्हाला पाहिजे तेवढे पैसे. आणि जर इतर ठिकाणी तुम्ही गेला कार्ड स्वाईप केलं तुम्हाला चार्जेस नाही आहेत, फक्त ए टी एम विड्रॉला चार्जेस आहेत. तर तुम्ही नक्की फॉरेक्स कार्ड घ्या आणि त्याचा पुरेपूर फायदा करून घ्या तुमच्या बजेट ट्रिपसाठी. मग थोडा आता फ्रेश होतो आणि मग त्या स्पॉटवरती फिरूया आपण, काय काय बघण्यासारखं आहे दोन दिवसामध्ये एक्सप्लोअर करूया. तोपर्यंत भेटूया मग थोड्या वेळानंतर. आमचा आता ब्रेकफास्ट चालू आहे आणि ब्रेकफास्टमध्ये आम्ही आमच्या भारतातून म्हणजे आपल्या भारतातून काय आणलं असेल, सुकट आणि चपाती. मस्त पिक्चर चालू आहे, माहीत नाही काय चालू आहे पण चालू आहे. आमचा ब्रेकफास्ट चालू आहे सुकट आणि चपातीचा. इथला जेवण माहीत नाही कसं असेल काय असेल, पण आम्ही कॅरी केलं होतं ॲटलीस्ट दोन दिवस आम्ही घरून कॅरी खाऊ मस्तपैकी आणू म्हणून. तर आता सुकट भाकरी संपवतो मस्तपैकी, तिखट तिखट अशी. तर हा कॉमन एरिया आहे आमच्या हॉटेलचा. हॉटेल एकदम पॉश आहे. ते रिसेप्शन संटारा हॉटेल. तर आत्ताच जस्ट आम्ही तयार झालो आहे आणि इथले वाजलेच साडेबारा. एक आता चार पाच पॉईंट आहेत त्यात आम्ही कवर करणार आहेत जाऊन. पण इथे एक पब्लिक ट्रान्सपोर्टचा खूप इश्यू आहे. काय बोलता आता?
हो, पब्लिक ट्रान्सपोर्ट.
खूप आहे, खूप ट्रान्सपोर्ट इश्यू आहे. तुम्हाला प्रायव्हेट टॅक्सीच करायचे आणि त्या पण खूप कॉस्टली आहेत. आठ रियाल, पाच रियाल म्हणजे पाच दोन दहा हजार रुपये, जवळजवळ हजार रुपये.
साडेतीन ओमानी रियालमध्ये आपण एअरपोर्टला पोहोचतोय.
तर मग जर तुम्ही येणार असाल तर खूप कॉस्ट कटिंग करून तुम्हाला येणार लागणार आहे.
ते ह्याच्यात ना साडेतीन आणि कालचा आपण आठ.
तीन ते चार लोक आले तुम्ही ना तर मजा आहे.
आठ हो, पण तो रात्री ॲप कुठं चालत होता?
म्हणजे असे हॉटेल आहे. तर आता बघूया ते चार पाच पॉईंट कसे करायचे आपण.
ॲप कुठं चालला रात्री?
एक तिथे ॲप आहे, काय नाव आहे मंदार त्या ॲपचं?
ओटॅक्स.
ओ टॅक्स.
पण तुम्हाला त्याच्यासाठी व्हॉट्सअप ऑन करायला लागेल.
ते तुम्ही घ्या, पण त्यासाठी मला व्हॉट्सअप कॉल करावा लागेल.
व्हॉट्सअपवर मेसेज येतो.
व्हॉट्सअपला मेसेज येतो, तो तुम्ही व्हॉट्सअप ओपन करा आणि मग तो मेसेज होतो, त्यात खूप स्वस्त आहे, तुम्ही ते नक्की ट्राय करा.
मी माझ्या ताई थ्रू केला.
आणि आता आम्ही जातो चार पाच पॉईंट फिरतो आणि बघूया मग काय काय कसं करायचं स्वस्तामध्ये चार पाच पॉईंट.
सोन का मग तू पण कुठल्या गाडी फोन करायचा आहे? जी आहे काय करू
पण आता ते आपण कसे कमीत कमी करू शकता ते बघूया, कारण आम्ही खूप यूट्यूबला सर्च केलं तर इथं इथले व्हिडिओ खूप कमी आहे ओमानचे. तर आम्ही ट्राय करणार की तुम्ही जर येणार असाल तर आमचा व्हिडिओ बघून या आणि आमच्या व्हिडिओमध्ये सगळी माहिती तुम्हाला नक्की भेटेल.
उद्या म्हणजे आपल्याला परवा किती तारा? साडेतीन रुपये, साडेतीन.
माझा आणि आपला मित्राचा पण चॅनल आहे मंदारचा, त्याला तुम्ही सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा. तो पण चांगले चांगले व्लॉग बनवतो पण मराठीमध्ये. चला मंदार, आता काय कुठं यायचं पहिलं आपल्याला?
तर पहिले मी डिसाईड केलं आहे ग्रँड नाही नाही रॉयल ओपेरा हाऊसचा चाललं आहे माझा प्लॅन. तिथनं मग नंतर आपण बसेस वगैरे भेटू शकतात, कारण की हा आपण सध्या आतमध्ये एरियात हां रिसेप्शनला विचारूयात की बसेसचा वगैरे काय ओटॅक्स ॲप.
मग आपण त्या तिला विचारूया रिसेप्शनला बस आहे का नाही आणि जाऊया. चला निघलो.
आणि काल आम्ही सर एक गोष्ट सांगतो तुम्हाला,
कुठं?
ऐका ऐका काय तरी
काल आम्ही आठ ओमानी रिअलमध्ये हॉटेलला बसवलं एअरपोर्टवरून इथे Private taxi.
प्रायव्हेट टॅक्सीनी.
जर तुम्ही आता मी आता चेक करतो ना ओटॅक्स ॲप्सने ना साडेतीन ओमानी रिअल घेतील फक्त इथे यायचे.
हां बघा, म्हणजे असं तुम्ही कॉस्ट कटिंग करू शकता, पण त्यासाठी तुम्हाला लोकल नंबर पाहिजे इथला, जो की आम्ही हजार रुपये देऊन घेतला आहे एअरपोर्टवरनं, पाच जी बी फक्त.
हां हजार रुपये पाच जी बी फक्त.
पण ठीक आहे, इनफ आहे. त्या हजारमध्ये तुम्ही जर दोन चार दिवस राहू शकता तो वाचेल.
मग तो व्हॉट्सअप चालू करायला लागतो का त्या नंबरचा?
पण त्याच्या नंबरवर व्हॉट्सअप चालू करायला लागतो का, तेव्हा तुम्हाला ओ टी पी येणार नाही, तर ओ टी पी येणार नाही.
ओ टी पी येणार.
मी पण माझ्या ताईचा घेतलाय ओ टी पी.
ओके, हे काय म्हणतात ते प्रो टिप आहे. हां, भेटूया मग आता पुढं ते पॉईंटला.
आता तुम्ही येण्यासारखे बघत राहाल का O T P.
Excuse me, I want to go Royal Opera House. Royal Opera House.
Opera House.
Yeah, so there is any public buses? Public buses?
Public bus uh have bus public area number eight.
Number eight.
Yes.
Can you इधर आपला मोबाईल घेऊन
You can download application called OTaxi.
Yeah, yeah, we download.
Okay, you download it.
Yes,
Okay, it's cheaper for you because you will pay anyway. You have five hundred.
it is cheaper than public bus.
Uh, public bus, how many person you are? Four. You will pay five hundred peso or six hundred peso for each.
Four, four. Four each.
By taxi is three riyal, you can be there.
Okay, it's better ना?
It's better. Yeah.
Okay, thank you, thank you so much.
Okay.
त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही ओ टॅक्सवरनं टॅक्सी बुक करा, ते तुम्हाला इझी पडेल.
Uh, no rush. Uh, I for uh, see
public बस तुम्हाला प्रत्येक पर्सनला जेवढे पैसे द्यावे लागतील ते खूप जास्त आहेत, तर तुम्ही ओ Tax करा, तुम्हाला ते इझी पडेल.
I must remember I will give you.
तुम्ही चौघा चौघा असल्यामुळे तुम्हाला ते स्वस्त पडेल. तर आपण ते ओ टॅक्सवरनं बुक करूया आणि त्याचा वापर करूया, बघूया किती पैसे होतात ते.
नक्की तुम्ही तेच करा, ओ टॅक्स डाउनलोड करा आणि ओ टॅक्सनी.
आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, नाही तर तुमची काशी करा.
मी चाललो रूम मध्ये.
तर आमची टॅक्सी आलेली आहे बुक केल्यानंतर,
मी अशी कमेंट मारणार आहे ना तुम्हाला, लक्षात ठेवा. हे हे जे दोन्ही ब्लॉगर आहेत ना, ते ना बोला, मी बोलतो.
आमची टॅक्सी आलेली आहे बुक केलेली. आता आमची टॅक्सी आलेली आहे, आता कसं सांगा.
टॅक्सी आली आहे, पण हे जे ब्लॉगर आहेत ना, हे स्वतःच्या मनमानी करताय, हे आम्हा आमचा उपयोग करत आहेत, तर त्याच्यामुळे यांना
दादा भडकले, दादा भडकले.
अरे मग आम्ही यायचं कारण
चला बसा चला.
मी इथे येण्यासारखे तुमच्या पाठी गाडी चालवणं बघते का काय आता?
टॅक्सी आलेली आहे आमची.
अरे तरी आणायची.
हे काय रे आपला कोणता मॉलचं नाव रे तो?
ॲव्हेन्यू.
हा, अव्हेन्यू मॉल.
ही डॉट जे तीच आहे ना, तीच आहे.
दादानी ठरवलं, दादा तर नवीन व्लॉग चालू होणार आहे. नाव काय?
मी करणार आहे नक्की.
टोयोटा, किया,
नाव काय <laughs> करणार आहे?
नाव अजून ठरवलं नाही, ठरवल्यावरती नक्की सांगेन तुम्हाला.
पोर्शे.
हा, मग लाईक सबस्क्राईब करा चॅनलला.
हो नक्की हो,
पहिले आमच्या माझ्या नाव माझ्या चॅनलला करा, नंतर यांच्या करा.
मी सगळं टॅग करणार आहे ना.
इथली टॅक्सी बघा, आपल्याकडे राईटला असते, इथे लेफ्टला आहे ड्रायव्हिंग सीट.
इकडं भांडणं चालले नुसती मग हा, नुसती भांडण चालले नाही.
मग रात्री तुम्ही जी बघितली असेल व्लॉगमध्ये ती कुठली होती आता?
ही बघ दादा, डॉर्जे डॉर्जे ही बघ अजून डॉर्जे.
फॉर्च्युनरच. हां, हे रेस्टॉरंट चांगलं आहे इथलं, आपल्याला सांगितलं काल, मस्त भेटतं बिर्याणी. आणि बघू आपण रात्री. आता आम्ही आलो आहे मॉलमध्ये.
हे बांद्रा बिंड्राला चांगले भेटतात.
प्रत्येक ब्रँडचे इथं शॉप्स आहेत.
बँड्रा बाईला माझी
इथले अमाऊंट वेगवेगळे आहेत, तिचे प्राईस वेगवेगळे असतील. तर काय प्राईस आहे ते बघूया आपण, एक्सप्लोर करूया. आपल्या इंडियाचे प्राईस काय आणि इथल्या प्राईस काय, दोन्ही प्राईस कंपेअर करूया आपण. इथं गॅजेट ॲक्सेसरीमध्ये बघूया काय आहे, किती प्राईस येते. तर आता आम्ही आयफोन फोर्टीन विचारला वन ट्वेंटी एट जी बीचा, तर जवळजवळ टू सिक्स्टी ओमान रियाल म्हणजे सत्तावन्न ते छप्पन्न हजारला भेटतो आहे.
रेट कशाचेच टाकलेले नाही त्यांनी, कशाचे
आपल्या इंडियामध्ये पण तेवढीच प्राईस आहे, पण इथं यू एस ए व्हर्जन आहे, आपल्याला आपल्या इंडियन व्हर्जन भेटेल. प्रत्येकाची प्राईस दिली बघा इथे वेगवेगळ्या, म्हणजे रेट जवळजवळ इंडियन इथला सेमच आहे बघितलं तर तुम्ही.
इकडे बघूया इकडे माझ्याकडे हा ही कॉफीच आहे, कॉफी
दोन हजाराचा फरक आहे.
हां, इथे आता एअर एअरपॉड्स आहेत दादा. एअरपॉड्स तुम्हाला बघायचे ना?
पण यांची फोर्टी फाय रियाल.
फिफ्टी फाय रियाल.
बापरे, कोणती कंपनी? हवाई.
वा, हुवाई
चायना नाही, कोणता
हुवाई चायना. तर आपले कॉस्ट बघितली, इंडिया आणि इथली जवळ थोडी थोडी सेम आहे काय काय ठिकाणी. तर आपल्याला एक आपले इंडियन इंडियन गाय भेटलेले आहेत, जे की इंडियामधनं आहेत,
वो मैंने बीच में स्टॉप ही किया डालना. बस अभी कितना ये फिफ्थ कंट्री रहेगा मेरा.
चांगलं
कर्नाटकमधनं.
बहुत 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 ट्राई किया.
आपका नाम क्या है सर?
Mohammed Rafiq, Karnataka से है.
Mohammad Rafi. आप कर्नाटक से है ना? बॉर्डर. अच्छा लगा आपसे मिल के. इथेच कामाला आहेत ते म्हणून म्हणजे आमची माहिती दिली, सगळी दिली. तर मग बघूया, जाऊया पुढे थोडं, बघूया काय कसं काय नाही.
तू नीट चालू ठेवा रे. आहे चालू आहे की एवढ्याच
मॉल एकदम मस्त आहे, एक नंबर आहे, फिरण्यासारखं आहे. तुमचा अख्खा दिवस जाऊ शकतो इथे. इथं पोहण्यासाठी खेळण्यासाठी आहे बघा, मस्त आहे. दुकान आहेत प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे.
हां,
कमी
आता आम्ही अत्तर बघितलं. दादा, कसा होता अत्तर?
खूप छान होतं.
एक नंबर होता, पण ते हां की आम्ही घेऊन जाऊ शकत नाही एअरपोर्टला, ते जप्त करणार.
फक्त प्रॉब्लेम एवढा आहे
कारण इथं तीस नाही किती दीडशे एम एल, पन्नास M L, hundred M L अशा बॉटल होत्या.
hundred M L
हां, कारण ते एअरपोर्टला आपल्या होतं तीस एम एल, पन्नास एम एलच अलाउड आहे. पण एक नंबर ना वास, काय म्हणा काय मी आपणाला समजलं की काय असं बोलतात की गल्फ कंट्रीमध्ये जाऊन तुम्ही अत्तर बित्तर आणा.
खूप छान होतं.
इथं आज कळालं, कारण खरंच जबरदस्त आहे.
सुलतान मैथन बिन
आणि इथे कसं आणि इथे कसे सुलतान आहे, सुलतान.
इथले सुलतान आहेत हैतम बिन तारिक आणि क्राऊन प्रिन्स त्याजी बिन हैतम.
सुलतानचं नाव काय म्हणतात? हां, हे इथले सुलतान आणि प्रिन्स आहेत, क्राऊन प्रिन्स.
क्राऊन प्रिन्स
त्यांच्या आपल्या नो नोटावर तुम्ही बघितलं असेल, त्यांचा फोटो आहे, त्यांच्याच घराण्यामधला त्यांचा फोटो आहे.
ते त्यांचे त्यांचे खानदानातले.
हां,
हे जोरात नाव घ्यायला भीती वाटतंय, चुकून बोललं तर काय.
हे बघ इथे आहे. तर आम्ही जो मगाशी मार्केट बघितला, इथं पण डीमार्ट सारखा आपला मार्केट आहे, बिग बाजारसारखा. तर इथे द्राक्ष किती आहेत, काय प्राईज आहे?
कॉर्नफ्लेक्स बरोबर डायरेक्ट अख्खा मिल वाटता.
प्राईज नाही इथं काय द्राक्षावरती,
किती आहे? अरे प्राईस नाही
प्राईज नाही बोललेले.
फोडलेली चार पाच घ्यायचे,
काहीच नाही.
हां, तो four point five five riyal पूर्ण बॉक्सचा,
काढ ना खाय.
हे बघा त्याला four point five five riyal
तो one point five zero riyal.
कुठला?
आणि हा टिक्स येतो नाईन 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 रियाल, म्हणजे पकडा एक एक रियालच आहे.
हे butter cookies zero point seven nine riyal, हे दोन चारशे रुपये.
हे अशा वरती सगळ्यांची लिहिलेली आहे प्राईस, ती आपण बघून बघून
अशी प्राईज लिहिलेली आहे. तर प्राईज बघूया आता काय अजून खाण्यापिण्याच्या. या इकडे आता
दोनशे सतरा रुपयाने, दोनशे सोळा रुपयाने सगळा
गॅलेक्सी स्मूथ वन रियाल, दोनशे रुपयाला चॉकलेट.
दोनशे रुपये.
ओरिओचा अख्खा पॅकेट एक रियाल.
मग काय दुधात टाकायचं ते?
हे बिस्किटाचं पाकिट कितीला आहे आता? One point five zero riyal. परवडतं दोनशे दोनशे दहा दोनशे तीस रुपयाला.
ठीक आहे, आपल्याकडचे रेट आहेत ना ते सिमिलर रेट आहेत.
हां, सिमिलर रेट आहे. इथं फक्त क्वांटिटी तुम्हाला जास्त घ्यावं लागते, इथं क्वांटिटी जास्त घ्यावं लागते तुम्हाला.
हां, क्वांटिटी जास्त घ्यायला लागते.
पण इंडियन ब्रँड सगळे आणि प्राईस आहे.
मूग डाळ तूर डाळ आहे बघ.
मूग डाळ किती रे? Zero point four four nine riyal, one K G असेल ना ती.
दालचिनी
म्हणजे सगळे इंडियन ब्रँड म्हणजे इंडियन वस्तू तुम्हाला भेटतं इथं. गुलाबजाम
हे बघ काय खजूर का
zero point three nine riyal
हे इकडचं खजूर बघ, गोल आहे बघ. वन के जी.
कितीला?
इकडे खजूर नाही आहे.
One point three five riyal, म्हणजे दोनशे दोन साडेतीनशे रुपयाला.
ठीक आहे ना, साडेतीनशे रुपये चांगलं आहे.
तीनशे परवडतं. हां,
किती रुपये?
साडेतीनशे रुपयाला चांगलं आहे.
साडेतीनशेला वन के जी
वन के जी आहे साडेतीनशे रुपये.
तर हा बघा कुठला आहे, लुडो लुलू डेट्स किती?
घेऊन जायला परवडतं ते.
साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे रुपये.
आणि तर आत्ताशी आम्ही मॉलमधनं बाहेर निघालेलो आहोत. मॉलमध्ये आम्ही चिकन बिर्याणी घेतलेली, खाल्ली, जी की आम्हाला पडली two point zero point two point eighty Oman रियाल, म्हणजे साडेचारशे रुपयाला पडलेली आहे.
Nine six zero आला बघ, त्याला बघ इथं आपला पनोरमा मॉल
पण क्वांटिटी जास्त होती. आता ते झालेलं आहे. आता तिथनं आम्ही निघालो आहे.
मॉल आहे आपला इथं, ओमान अमिनी मॉल.
आम्ही टॅक्सी बुक केलेली आहे वन रियालला ग्रँड मसला मसला जायला, जे की ओमान देशामधली मस्कट सिटीमधली सर्वात मोठी मस्त आहे. दादा, तुम्हाला काय वाटतं?
खूप छान सिटी आहे, नक्की ट्रॅव्हल करा, खूप छान.
खरं ना, फक्त थोडी कॉस्टली आहे, पण तुम्ही बजेटमध्ये करू शकता. ती कशी करू शकता तुम्हाला संध्याकाळी आम्ही सांगतो. आम्ही काय काय बजेट प्लॅन केला आहे ओमान सिटीसाठी, खाण्यापासून ते राहण्यापासून ते सगळं पिण्यापर्यंत. आता आपण जवळजवळ पोहोचलेले आहोत ग्रँड मस्कला. पण ते आज बंद आहे बहुतेक, दाखवते ते गुगलवरती. दुपारचं ते आउटसाईड विजिटर लोकांना बंद असतं, म्हणजे जे बाहेरचे फॉरेनर लोक आहेत त्यांच्यासाठी बंद असतं, त्यांची प्रार्थनाची वेळ असते. बघूया जाऊन आता आतमध्ये काय ते विजिटर्स एंट्री.
आता हे आपल्याला अलाउड करायला आतमध्ये न्यायला तर.
तर आत्ता आम्ही पोहोचलेलो आहोत ग्रँड मस्कला. तुम्ही बघू शकता इथला एरिया जबरदस्त आहे बघा, किती मोठं आहे बघा, मस्त. तिकडे सनसेट होतोय, फुल गार्डन आहे. मस्कटमधला सर्वात पॉप्युलर टुरिस्ट पॉईंट म्हटलं तर हा मस्क आहे आणि सर्वात मोठा आहे ओमानमधला मस्कट या शहरामधला. तर टुरिस्ट इथे येतात आणि आणि मोस्टली हा संध्याकाळी टुरिस्ट विजिटरसाठी क्लोज असतो, सॅटर्डे संडे. बघूया आपण आतमध्ये जात नाही देतात का, कारण त्यांची प्रार्थनेची वेळ असते. एंट्री फी आणि काय काय नाही इथे, फ्री ऑफ चार्ज आहे, तुम्ही जाऊ शकता. मस्त असं मोठं आहे बघा, खरंच खूप सुंदर अशी मस्क आहे, खूप मोठी आहे. तिकीट नाही काय नाही, तुम्ही येऊन बघू शकता. सर्वात विजिटेड टुरिस्ट डेस्टिनेशन बघितले ओमानमधले तर ही एक मस्क आहे. सुंदर आहे बघा, सुंदर मोठी मस्त मस्त गार्डन आहे, सुंदर असं गार्डन आहे.
तर आत्ता आम्ही आलेलो आहे परत ते ग्रँड मॉस्क बघून आमच्या हॉटेलवरती. आता जरा खालचं लोकल मार्केट फिरतो, त्यात काय खाण्यासारखं आहे, काय शॉपिंग करणार, काय काय नाही बघूया. खालचं आपल्या हॉटेलच्या आजूबाजूला सगळे इंडियन रेस्टॉरंट आहेत, पाकिस्तानी रेस्टॉरंट आहेत, तर बघूया काय खाण्या पिण्यासारखं भेटतं का आपल्या बजेटमध्ये. तर आजची ट्रिप ही वन डे होती. आम्ही सकाळी उठलो, मॉलमध्ये गेलो आणि नंतर मॉलमध्ये गेल्यानंतर ती एक आत्ता तुम्ही बघितलं माहिती एक ग्रँड मॉस्क जी फेमस आहे ती फिरलो. आता थोडं लोकली इथलं रेस्टॉरंट आणि मार्केट एक्सप्लोअर करूया. खरी आता ओमान उद्यापासून आपण जे फिरणार आहे ते मोठ लांब लांबचे अट्रॅक्शन आहेत ते फिरणार आहेत. तर बघूया आपण मार्केटमध्ये काय भेटतं काय नाही. दादांना पण थोडं काहीतरी खायचं आहे बाहेरचं, तर बघूया. नाही खायचं नाही, आता फक्त फिरणार बघणार आहेत काय काय नाही.
खायचं नाही मला,
चला मग बघूया मार्केट काय आहे खाली. तर बसूया आपले बाकी दोघं तिघं.
मला खायला नाही. बसूया नाही, बाहेर जाऊ आपण. चल मला झोप येते.
हां बाहेर बाहेर उभं राहूया, बाहेर उभं राहूया,
उभा नाही आपण, कुठं जाऊ तिकडं ते बघू.
बाहेर उभं राहून
त्याला विचार डायरेक्ट इथं अल्कोहोल कुठं भेट.
काय. तुम्ही बघू शकता इथं खूप सारे असे रेस्टॉरंट आहेत, पाकिस्तानी, इंडियन, शोरमाचे, बिर्याणीचे. बघूया काय भेटतं खायला. व्हिडिओ कसा वाटले आत्तापर्यंत ते नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअरसुद्धा करा.
गाडीचा दाखव, line to line, line to line दाखव ना.
एकशे एक गाड्या बघ इथं, गाड्या बघा एकशे एक पण. आणि हां ट्रॅफिकचे नियम बघा, लाईन टू लाईन चालले एक, की असं नाही की काय म्हणतात ते लेफ्ट साईडला ला ट्रॅफिक लागली आहे तर ला राईट साईडला काय नाही तरी आपण ओव्हरटेक करून जातो, असं काय नाही.
अशी दाखव ना, अशी लाईन टू लाईन.
लाईन टू लाईन, पूर्ण लाईन टू लाईन आहे. म्हणजे खूप नियम पाळतायत बघा.
हळू दाखव जरा.
जसं आपण तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल बँकॉकसाठी सेम ना, इथे पण नियम पाळतात बघा, लाईन टू लाईन मांडलं पाहिजे. आणि इथला ती लोकल बसेस बघा, या या लोकल बसेस बघूया काय खायला भेटतं का. इथं फार्मसी पण आहेत बघा, फार्मसी दुकान पण आहेत,
काय करायला आहे ना, तुझं काय काम नाही आपलं.
पण थोडे कॉस्टली आहे. पण आता पण बजेटमध्ये आपण करू शकतो जर proper planning केलं तर.
Baskin Robbins cake shop,
Cake shop
Baskin Robbins
इथं आहे म्हणजे ब्रँड. चला वरनं बघूया, त्या ग्रोसरी शॉप एक Muscat डन्स शॉपिंग, इथं बघूया काय भेटतं का आपल्या खाण्यापिण्यासारखं.
मस्त नाही तर चोलत घरी.
काय हात जाऊन झोपायचं. आम्ही सुकट भाकरी आणली होती, सॉरी चपाती सुकट दादांनी आणली होती, एक नंबर काम. बघूया आज जाऊन. बिर्याणी बिर्याणी सगळं भेटते, शोरमा बिर्याणी.
आता मी इथल्या लोकल एक स्टोअरमध्ये आलो आहे. इथं जरा काहीतरी सामान बघूया, सोडा बिडा काय भेटतो का बघूया थोडासा. यांना प्यायचा सोडा, ड्रिंक थोडीशी सोडाची आणि पेप्सी विप्सी आहे इथे. तर खरेदी करूया आणि मग उद्या आपण जे आता नवीन नवीन पॉईंट फिरणार आहे ते उद्या फिरणार आहोत, म्हणजे पुढल्या व्हिडिओमध्ये. आत्तापर्यंत व्हिडिओ कशी वाटली सांगा, व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. आणि आता हा व्हिडिओ आपण इथंच संपूया, पुढल्या व्हिडिओमध्ये भेटूया. सगळे व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्कीच पूर्ण माहिती भेटणार आहे. तीन कंट्र्या तुम्ही फक्त सत्तर ते ऐंशी हजारामध्ये कशी फिरू शकता याची पूर्ण माहिती तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तर भेटूया माझ्या पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय दादा, बाय.
बाय, उद्या भेटूया.